केलं तर ते पण छान आहे बॉडीसाठी. तर असं आहे सध्या काय करतायत बघूया आज काय केलं राधिकानं भोगीनिमित्त सांगणार आहे आपल्याला.
आणि ते जेवण
इकडे राधिका काढून देत आहे त्यामध्येच का हां तुला काढता येते का?
सुनबाई सासूला मेहंदी काढून देत आहे.
असं आहे का?
हा.
सर्वांना
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तिळगुळ सा
इकडे राधिका आहे किचनमध्ये,
हो, टिफिन पॅक करते.
टिफिन पॅक वगैरे करणं चालू आहे.
हो.
आणि काय काय केलं आज भोगीनिमित्त सांगशील सर्व?
आज भोगीनिमित्त सकाळी स्नान करावं लागते. तिळा आहे नाही, हां, पाण्यामध्ये तीळ घेऊन नाही का स्नान करावं लागते.
तीळ टाकून पाण्यात.
अरे वा.
नंतर नाही का आपण जे तिळाचं जेव्हा हे घेतो ना, स्निग्ध म्हणतात त्याला, आपली त्वचा जेव्हा उलते ना,
तर बऱ्याच वेळा लावतात ते तिलाचं काय देत नाही
<laughs> जे आपल्या शरीराला हां,
ते, हा ऑइल असते, तीळ वगैरे लावतात, जसं बेसन वगैरे लावतात, तर असं काही तर असतं शरीरासाठी गोरे वगैरे पडतात असं म्हणतात. तर या टायमाला उलत वगैरे नाही स्किन, त्याच्या हिशोबानं पण तीळ वगैरे लावतात. कारण बरंचसं तिळाचं जे आहे प्रोडक्ट आजकाल मार्केटमध्ये येत आहेत, जसं की
त्यामुळं ते व्हॅसलीन झालं, बोरोलिन,
हां वॅसलीन झाली, बोरोलिन, कोरफडचं असं लिक्विड, असं बरंचसं प्रोडक्ट येत नाही.
हां,
त्यामुळे तिळाचं जर ऑइल काढून जर हे केलं तर ते पण छान आहे बॉडीसाठी.
हां,
तर असं आहे सध्या काय करतायत बघूया आज काय केलं राधिकानं भोगीनिमित्त सांगणार आहे आपल्याला.
आणि ते जेवण जेवण केलेलं आहे. हे बाजरीची भाकर <laughs> जेवण हां, जेवायला काय केलेलं आहे, हे ज्वारीची भाकर केलेली आहे तीळ लावून.
जेवण केलेलं आहे तर ठीक आहे, समथिंग जेवायला काय केलेलं आहे? हां ठीक आहे. अरे वा,
हा, आणखी हे मुगाची खिचडी केलेली आहे. आजच्या दिवशी म्हणजे ते करावंच लागते. आणि हे मिक्स भाजी म्हणतात त्याला, त्याच्यात टाकलेलं आहे वांगी, टोमॅटो, आणखी काय टाकलेलं आहे याच्यात, वाल्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, गव हां, बोरं, सर्व सर्व
वाला शेंगा, वाटाणा शेंगा, गाजर, बोरं.
म्हणजे सर्व मिक्स भाजी.
मिक्स भाजी.
अरे वा.
हो.
तर विशेष असते सर्व मकर संक्रांती नाही भोगीसाठी विशेष सर्व मिक्स भाजी तर ते केलेले आहे आज राधिकानं. आणि इकडे पेरू काय म्हणतात,
पेरू हे ते आपलं याच्या आजच्या काळामधला
हां हरभरा, गाजरं,
म्हणजे हिवाळ्यामध्ये काय काय येतो, हा रानमेवाच म्हणतात त्याला.
रानमेवा गावठी घरचा.
<laughs>
तर असं आहे समथिंग बरंचसं केलेलं आहे. आणि डबा वगैरे पॅक करून चालू आहे इकडं.
हो.
मकर संक्रांती निमित्त मस्तपैकी मेहंदी काढणं आणि इकडे राधिका काढून देत आहे त्यामध्येच का हां तुला काढता येते का?
सुनबाई सासूला मेहंदी काढून देत आहे.
असं आहे का?
हा.
तुला काढता येते का पण?
हो, मग काढली ना, नाही ना, आईच्या हातावर काढली.
हे काय काढली?
कुठं इकडे काढले का?
हो.
हम्म.
बाबा काकूच्या हातावर काढलेली राधिकाने मेहंदी. आणि पहिल्यांदा पाहत असेल तुम्ही जे राधिकाने मेहंदी वगैरे काढले, आणि मी खूप वेळा सांगितलं की मेहंदी वगैरे काढता येते राधिकाला, तेच आपण व्हिडिओमध्ये पाहत आज इकडे काढलेली मेहंदी. आणि कमेंटमध्ये सांगा कशी काढली, तर तुमची कमेंट आमच्यासाठी खूप काय म्हणतात
छान झाले, छान काढले.
छान काढली.
खूप आवश्यक आहे, जेणेकरून पुढच्या जे मेहंदी वगैरे काढील त्यावेळेस कामी येईल, कारण बरेचसे असे मेहंदीचे कार्यक्रम असतात त्यावेळेस काढावं लागते. तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशी काढली तर काकूच्या हातावरची मेहंदी. हे कुठल्या प्रकार काय समजते का तुला मेहंदीचं?
हा, अरबी पॅटर्न.
कुठलं?
अरबी.
अरबी पॅटर्न.
हो.
हां, वाटत आहे तसं अरबी पॅटर्नमधून.
हम्म.
आणि इकडं आईची पण काढणं चालू आहे. हे आता कुठलं?
आई म्हणतात मला साधीच दे काढून. <laughs> साधी एक फुल दिला.
साध्यामधून पण छान दिसत आहे ते पण,
हा.
हम्म.
मस्त आहे. पण तू काढणार नाही आहे का
मला तू मेहंदीचा कोण आणला का? मी नाही का?
मग आता मेहंदीचे कोण कोणाचे आहे काढत आहे तू हे?
मी आई ना त्याला म्हणा कळायला.
असं थोडं आहे की मागच्या पर्यंत आपण ते कटलरीमध्ये स्टोअरमध्ये आपल्या सामानात नाही आहे आणलेलं आहे, जाऊन बघ खरेदी केलेलं त्यामध्ये आहे का नाही.
नाही आणला. नाही ना.
तर आपले सबस्क्रायबर विचारतात आपल्याला आणि कंटिन्यू व्हिडिओ पण पाहतात काय घेतलं काय नाही.
आहे का माझं लक्षात नाही. आहे हो खरंच. हा, तुम्ही लक्ष द्याल तर मला की मेहंदीचा कोण राहिला म्हणून.
तर हे बदलली. आणि जरी जरी मेहंदीचं कोण नसल, मेहंदीचं कोण नसला आणला असं म्हणत असल तरी आपल्या काकूचं दुकान आहे,
पकडली इथंच मी. आहे का काकूच्या दुकानात?
हम्म, दुकानात आहे ना.
तिथं जाऊन डायरेक्ट तू आणू शकतं किंवा मग घरचं कुणी आणू शकते.
मी आणून देते.
हा,
तर असं आहे, मस्तपैकी मेहंदी वगैरे काढणं चालू आहे. आणि इकडे आई पण आहे.
माय देव गेला बाई.
देऊला काढायची होती ना.
देऊ का?
हो
हा, मा
देव थांबला होता का मेहंदी काढण्यासाठी?
हो,
मले द्या म्हणे काढून.
पुढच्या वेळेस मग कुठे जाणार आहे?
उद्याला द्यायला लागेल त्याला पण.
चालते. आणि आई पण राहिली होती आपल्या व्हिडिओमध्ये, आई पण दिसलेले. काकू काकू आपला जे आहे व्हिडिओ लक्ष्मी महालक्ष्मीचा व्हिडिओ आलते तेव्हापासून बरेच
हो. हा,
हा.
हां तेव्हापासून आपल्या व्हिडिओमध्ये आलं नव्हते, तर आता आलेलं आहे. आणि छानसा प्रोग्राम चालू आहे इकडं. आणि मकर सम काय म्हणतात मकर संक्रांतीनिमित्त बरेचसे कार्यक्रम असतात, त्यातलाच हा हां हां तेच संक्रांती
संक्रांत, मकर संक्रांत. हम्म.
त्यानिमित्तच एक मेहंदी म्हणतात. आणखी उद आपण सकाळी काय केलं,
सकाळी आपण तीळ गोड केले ना.
तिळाचं जे सांगितलं काय काय असतं तर तिळगुळ
तिळगुळ.
हो,
हां ते पण केलेलं आहे. त्यानंतर बरंचसं जे हे आहे सकाळी भोगी होती, भोगीनिमित्त पण बरंचसं केलेलं आहे.
तीळ गोड. हा,
मिक्स व्हेजची भाजी, तिळाचं हे,
मुगाची खिचडी.
मुगाची खिचडी. तर मित्रांनो, तर कसे का मजेत असणार?
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर आई एक वेळेस येणार आहे सर्वांना, एक वेळेस देशील सर्वांना म्हणा मकर संक्रांतीच्या.
सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, तर असं आहे, आईनं शुभेच्छा वगैरे दिलेल्या आहे. आणि सर्वांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
तर आज आहे मकर संक्रांती, त्यानिमित्त आज काय काय केलं कसं करता येतं बघूया.
मकर संक्रांत.
आणि आज सकाळ सकाळी कारण खूप लवकर शूट करताय कारण मला जायचं आहे कामावरती. तर असं आईनं काय काय केलं,
पुरणाच्या पोळ्या केल्या.
तू केल्या का राधिकानं केल्या?
मीच केल्या.
अच्छा,
ती तिकडे आवरू राहील ना मग. शार केला, दूध भात, पापड तळले.
हां. तर कमेंटमध्ये सांगा, एक वेळेस आपला व्हिडिओ येणार आहे स्पेशल काही दिवसात की पुरणाची पोळी कोण छान करते. तर हे सध्या नाही ना, सध्या आज कोण केलं तर एक्झॅक्ट कारण संपलेलं आहे सर्व रेसिपी खूप घाईमध्ये असल्यामुळं. जेव्हा कोणी सुट्टी दिवस असेल किंवा मग पुढचा व्हिडिओ येईल त्यावेळेस मी सांगणार आहे, एक व्हिडिओ घेऊन येणार आहे की कोण पुरणाची पोळी चांगली करते. तर कमेंटमध्ये सांगा, तो व्हिडिओ तुम्हाला आणायचा का. तर आणि इकडे मस्तपैकी दूध पुरणाची पोळी वगैरे झालेला सर्व तयार डबा सकाळ सकाळी आज सर्व तयार वगैरे झालेले आहे.
हो.
आणि राधिका बघू आज काय करताय किचनमध्ये. तर किचनमध्ये ॲक्च्युअली म्हणतो देवघरापाशी <laughs> किचनमध्ये आई आहे किचनमध्ये. तर इकडे राधिकाची तयारी चालू आहे. नमस्कार
नमस्कार, गुड मॉर्निंग.
सर्वांना,
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तिळगुळ सांडू नका, आमच्यासोबत भांडू नका.
असं आहे.
हां.
तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो.
आणि असं राधिकाची तयारी चालू आहे कारण आज आहे मकर संक्रांती, त्यानिमित्त सर्व वाण वगैरे जमा करणं चालू आहे.
संक्रांती. हो.
आणि हे इकडे काय आहे,
हे ते बोडके म्हणतात ना, पहिले मी सुगडे आणले होते.
बोडके आहे का? हां, तेच तर म्हटलं पहिले सुगडे आणले.
हां, सुगडे आणले होते. तर माझं काही लक्ष नव्हतं. आई म्हणत होत्या की सुगडे जमत नाही म्हणून तुला पुंजायला, तुझं पहिलं वर्ष आहे तर तुला हेच चालेल म्हणून.
हां, तर असं आहे बोडके वगैरे आणलेले इकडं, तर त्या हिशोबानंच. आणि इकडं वाण वगैरे सर्व जाम जे म्हणतात गव्हाच्या उंब्या, बोरं, आणखी ऊस खूप सारं आहे.
हो. आणखीन राहिले त्याच्यामध्ये.
आणखी जेवढं टाकतील तेवढं टाकलं, आणखी बरंचसं बाकी आहे.
हो.
आणि ही साडी मस्त दिसत आहे तुझी.
हे यावेळेस आणले ना संक्रांतीला, सिम्पलच घेतलेले यावेळेस.
तर हे त्या दिवशी खरेदी केलं आपण, तर तीच साडी आहे, त्याच्यावरती खरेदी वगैरे केलेलं आहे.
हम्म. हो.
पण ॲक्च्युअली तुम्ही ते ब्लाऊजचा जो कपडा तो वेगळा दाखवला होता आपण रेड कलरमधून.
हो, ते शिवायचं आहे ना.
हां, तर तो शिवायचा आहे, तो शिवायला टाकलेला आहे, तो येईल तो पण.
हां.
हा पण जो आहे जुनावाला ब्लाऊज ते पण छान दिसत आहे, त्याच्यावरती आलं ते.
हो, हे होऊन गेलं त्याच्यात.
आणि असं तयारी वगैरे चालू आहे मस्त. तर मित्रांनो असं आहे सर्व इकडे तयारी वगैरे चालू आहे. आणखी खूप सारं येणार आहे त्यामध्ये, संध्याकाळचं नाव वगैरे घ्यायचं आहे ते पण प्रोग्राम येणार आहे आहे ना.
हो.
आणि वाणामध्ये खूप सारं घेतलेलं आहे, बरंचसं आयटम काही आहे तर.
तर असं आहे.
नावं घेतात आणखी सर्वांच्या घरी जातात हळदी कुंकाला.
हं. हो का?
हो, देवपूजेला म्हणजे देवाला देतात पाच देवाला वाहन.
मंदिरामध्ये जाऊन तिथं देतात वाण आणि देवाचं दर्शन वगैरे घेतात, असं करतात.
हां आज. हो.
आणि
आणखी तयारी तर खूप सारी बाकी आहे.
हं. हे सुरुवातच आहे आणि सकाळ सकाळ शूट घेत आहे.
हे साधी साडी घातली.
आणखी मेकअप राहिलेला आहे, मेकअप करणार आहे.
आणखी मेकअप वगैरे राहिला. हो.
आणि छान दिसत आहे ही साडी पण मस्तपैकी.
हो.
आणि श्लोक पण आहे आपल्या व्हिडिओमध्ये. श्लोक नमस्कार कर इकडे सर्वांना.
नमस्कार.
तिकडे जा समोर, आपल्या समोर आहे.
इकडे इकडे समोर.
हां जा मग आता कर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
कशासाठी आला तू? पतंग घ्यायला.
पतंगासाठी.
तर मित्रांनो काल पतंग आणलेले आहे उडवण्यासाठी.
पतंग पाहिजे त्याला. हां.
तर हा नुसता कालपासून त्या पतंगाचा मला एक पतंग द्या, मला एक पतंग द्या, त्यासाठीच तयार चालू आहे त्याची.
हो.
आहे ना रे? पतंग पाहिजे नाही तुला?
पाहिजे.
पाहिजे का?
पतंग पाहिजे त्याला म्हणून तर बसलेला आहे तो.
तर असं आहे, पतंगीसाठी बसलेला आहे. तर ठीक आहे, आता बाकीचा व्हिडिओ आहे तो पुढचा तुम्हाला येणारच आहे.
हो.
आणि रांगोळी वगैरे काढायची राहिली इथं, रांगोळी पण राहिली.
हो, सर्व पूजा राहिली.
तर आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा, पुढचा व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे शूटमध्ये.